तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवी ची जी प्रथम सत्र किंवा सामायिक परीक्षा होणार आहे 2024मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण आपल्या चॅनलवर प्रश्नपत्रिका शेअर करतोय. तर या व्हिडिओमध्ये आपण English हा जो आपला सब्जेक्ट आहे, तर त्या English सब्जेक्टची 50 मार्क्सचा एक प्रॅक्टिस question paper तुमच्याशी शेअर करतोय, सराव प्रश्नपत्रिका, जेणेकरून तुम्हाला पॅटर्न काय आहे तो कळावा आणि यासारख्या इतर प्रश्नांची जर तुम्ही चांगली तयारी केली तर याला फक्त प्रॅक्टिस question paper म्हणून बघा. हे क्वेश्चन आणि यासारखे इतर आणखीन क्वेश्चन जेवढे काही तुमच्याकडे अवेलेबल आहेत टेक्स्टबुकमध्ये तर किंवा तुमच्या डायजेस्टमध्ये वगैरे, तर त्याचं प्रॅक्टिस करा आणि या क्वेश्चनचं प्रिपरेशन चांगलं करा. ओके, तर question number 1A, do as directed, तर हे सगळे करा कारण ही आपली प्रॅक्टिस question paper आहे. Okay, complete the following words using correct letters. So suppose पहिल्यांदा इथे आपण ओ लिहिलं, स्टॉप झाला. ह्युमन ए लिहिला. Okay, COME come, PLAY play. Okay, हे लेटर्स यूज करायचे. आता अल्फाबेटिकल ऑर्डर ABC च्या सिक्वेन्सनुसार राईट डाऊन करायचे दोन्ही पण, तर ते तिथं कंप्लीट करा. Punctuate the following sentence, हां, पंक्च्युएशन मार्क त्याच्यामध्ये यूज करा या दोन्ही सेंटेन्समध्ये. She laughed, why are you scared of them? The lion was caged. Okay, तर त्याच्यानंतर make four meaningful words, minimum three letters each, using the letters given in the words. Okay, फ्रेंडशिपपासून यातले शब्द यूज करून, जसं की फ्रेंड एक तयार होईल इथे, तर असे मिनिमम थ्री लेटर्सचे फोर वर्ड्स तयार करा. फ्रेंड होईल, शिप होईल, ओके, एंड होईल त्याच्यात, तर आणखीन एखादा तुम्ही फाइंड करा. Then next, write the related words. स्कूलशी related four words write down करायचे. ओके, त्यानंतर वर्ड चेन कंप्लीट करायची. गर्ल, ओके, लास्ट यल आला तर यलपासून लायन असं. Add prefix or suffix, sorry suffix, prefix or suffix add करायचं. जॉय आहे, कंप्लीट, यूज, हेल्प, यांना एकतर प्रिफिक्स लावून किंवा सफिक्स लावून तुम्ही काय करा, ते कंप्लीट करा. नंतर सेक्शन 2, टेक्स्च्युअल पॅसेज, तुमच्या टेक्स्टबुकमधला पॅसेज आहे, हा रीड करा इथून इथंपर्यंत. हवं तर त्याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. Complete the following sentences, हे सेंटेन्सेस कंप्लीट करा. Sayali completed the assigned job. Passage read करा, तुम्हाला आन्सर मिळून जाते. The teacher came to the, हा पॅसेज व्यवस्थित रीड करा. Then next, हा इथंपर्यंत, सॉरी, हा पण आहे त्याच्यात. Now second, responsibilities that the teachers gave Sayali. सायलीला कुठल्या कुठल्या रिस्पॉन्सिबिलिटीज टीचरांनी दिल्या होत्या, तर ते रीड करा, वरचाही पॅराग्राफ मिळून जाईल. ऑपोजिट वर्ड हां फाइंड आउट करायचं आहेत. Antonyms of following: open, close येणार, ड्राय, वेट येणार. ओके.
<coughs> Now do as directed. हां, ऑक्झिलरी वर्बला अंडरलाईन करायचं. इथे वॉज आहे बघा auxiliary verb. Change into past perfect tense. कशामध्ये कन्वर्ट करायचं याला? पास्ट परफेक्ट टेन्समध्ये हां कन्वर्ट करायचं. Now do you like your school? Why? तुम्हाला तुमचं स्कूल आवडतं का आणि त्याचं रिझन लिहायचं आहे. हां, वाय विचारलं म्हटलं. Then next section 2, again 10 marks, poetry. Read the stanza and do the activities. तर ह्यासाठी पोएट्री रीड करा, एवढी आहे हां, इथून इथपर्यंत. तर ती रीड करा आणि मग त्याच्यावरचे sentences. Dot dot are the kindest thing I know. The season mention in the poem. Okay, तर तो सीझन कुठला येतोय तो लिहायचा. त्याच्यानंतर how do trees serve birds and animals? Okay, हां, ते इथं लिहायचं आन्सर त्याचा. Now find out the rhyming pairs from stanzas. Okay, no light, तर याला रायमिंग वर्ड शोधायचे पोएममध्ये किंवा वरती जो स्टांजा दिला त्याच्यामध्ये. ॲप्रिसिएशन ऑफ पोएम, तर तुम्हाला ट्राय अगेन, हां, ही जी पोएम आहे ती दिलेली आहे, त्याच्या ऑथर पण दिलेले आहे. तर त्याच्यामध्ये ही जी पोएम आहे त्याच्यात काय लिहायचं आहे? Title and name, poet's name. त्याच्यानंतर पुढे जे आहे which line repeated in the poem, कुठली लाईन रिपीट झाली, तुमची favourite line and why you like this poem, तुम्हाला ही पोएम का आवडली, हां, ते तिथे लिहायचं. नाव सेक्शन 4, 5 मार्क्ससाठी नॉन टेक्स्च्युअल पॅसेज, म्हणजे टेक्स्टबुकच्या बाहेरचा पॅसेज आहे. हां, question number 4, read the following passage and do the activities. तर हा पॅसेज रीड करा आणि त्याच्यावरचे क्वेश्चन आन्सर सॉल्व्ह करा. तर फर्स्ट वन आहे who was labourer, sorry, then second, what were the boys doing? Now next one, write the opposite words from the passage. पॅसेजमधनं night आणि रिचला अपोजिट वर्ड फाइंड आउट करायचं. तर हा पॅसेज रीड करा व्यवस्थित. They could not afford the school fees. Okay, could not, not आलं त्यामुळे could they, हां, असा लावा त्याला question tag. Do you like to go school every day? Why? तुम्हाला रोज जायला आवडतं का स्कूलमध्ये? हां, आणि त्याचं रिझन लिहायचं. Now writing skill 12 marks, last point. तर क्वेश्चन नंबर 5, हे वर्ड्स काय करा याच्यामध्ये फिल इन the ब्लँक्समध्ये घ्या आणि फिल इन the ब्लँक्समध्ये हां यातले वर्ड यूज करायचे आणि ते फिल इन the ब्लँक्समध्ये इथे यूज करून हे लेटर कंप्लीट करा. Okay, now dialogue writing, put the sentences in proper order to prepare meaningful dialogue. Okay, तर ए आणि बी सपोज एकमेकांमध्ये डिस्कशन करतात, तर ह्याचा सिक्वेन्स व्यवस्थित लावा आणि डायलॉग तयार करा. Okay, complete the following dialogue. Okay, A बीला काही क्वेश्चन विचारतं तर तुम्ही त्या आन्सर तिथे पुट करायचे आणि डायलॉग कंप्लीट करायचं. Now Information transfer. Okay, describe the teacher you like most by using given web. तुमचे बेस्ट टीचर कोण आहेत? Name, age, qualification, subject teacher, okay, teaching method, his nature वगैरे सगळं काय करायचं याच्यात लिहायचं आणि कंप्लीट करायचं. Okay, next, complete the story with help of points given below. Okay, हे तुम्हाला पॉईंट्स दिलेत तर हे याच्यामध्ये पुट करायचे आणि ही स्टोरी कंप्लीट करायची. नाव नेक्स्ट, ट्रान्सलेशन. मराठीमध्ये याचं ट्रान्सलेशन करायचं. ओके, इझी म्हणजे सोपे, फार्मर शेतकरी, रिच श्रीमंत, पोएम कविता. हां, translate the following sentences into your mother tongue. Mumbai is the capital of Maharashtra. Mumbai ही काय आहे? महाराष्ट्राची राजधानी आहे. I love my country, माझे माझ्या देशावर प्रेम आहे. हां, तर असं याचं उत्तर लिहा. त्याच्यानंतर पुढे, translate the following items or proverbs into good Marathi. Okay, all the glitters not a gold. चमकणाऱ्या सर्व वस्तू सोने असत नाही किंवा चमकणारी प्रत्येक गोष्ट सोने असत नाही. नो पेन नो गेन. हां, किंवा वेदनेशिवाय कोणतीही गोष्ट आपल्याला मिळत नाही. हां, ओके, then इथे तुमचा टोटल 50 मार्क्सचा जो question paper आहे तो कंप्लीट होतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट question paper आहे तोही बघूया. Okay, thank you.